India TV9 news Maharashtra.
Tuljabhavani मंदिर परिसरात नो पार्किंग झोनमध्ये पार्क केलेल्या वाहनांवर मंदिर प्रशासनाने पोलीस प्रशासनाच्या मदतीने कडक दंडात्मक कारवाई केली आहे. मंदिर परिसरातील भवानी रोडवर श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या प्रशासकीय इमारतीसमोर तसेच प्रवेशद्वाराजवळ नो पार्किंग झोन असताना रस्त्याच्या मध्यभागी अवैधरित्या नो पार्किंग झोनमध्ये दुचाकी गाड्या पार्क केलेल्या असल्यामुळे पादचारी भाविकांसह स्थानिक नागरिक आणि कर्मचाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागत होता. मंदिर संस्थानच्या तहसीलदार तथा व्यवस्थापन समितीच्या माया माने यांनी याबाबत आदेश दिल्यानंतर संस्थांच्या सुरक्षा विभागाकडून पोलिसांच्या मदतीने शनिवारी 4 जानेवारी 2025 रोजी एकूण 20 ते 22 दुचाकी गाड्यांवर मोटर व्हेकल ॲक्टनुसार कारवाई करण्यात आली. यावेळी पोलिसांबरोबर मंदिराचे कंत्राटी सुरक्षा कर्मचारी, कंत्राटी कंपनीचे सुपरवायझर, संस्थांचे सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पाटील, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक ऋषभ देशपांडे उपस्थित होते. यापुढे ही अशीच कारवाई नियमितपणे केली जाणार असून यापुढे परिसरातील पार्किंगची परवानगी नसलेल्या ठिकाणी तसेच मंदिर प्रशासकीय इमारतीसमोर वाहने लावू नयेत असे आवाहन मंदिर संस्थांतर्फे करण्यात आले असून मंदिराच्या महाद्वारासमोरील अतिक्रमणे हटवली. मंदिराच्या महाद्वारासमोर अनेक पथविक्रेत्यांनी अवैधरित्या अतिक्रमण केल्याने भाविकांना अडचणींचा सामना करावा लागत होता. शाकंभरी नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर परिसरातील ही अतिक्रमणे देखील मंदिर संस्थांनी पूर्णपणे हटवली असून पुन्हा अतिक्रमणे केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा मंदिर संस्थान प्रशासनाकडून देण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, India TV9साठी अजमेर शेख.